रेल्वेमध्ये पाण्याच्या बाटल्या विकणाऱ्या एका युवकाचा खून केल्याची धक्कादायक घटना काल सायंकाळी नांदेडमध्ये घडली. उमरी ते धर्माबाद मार्गावर धावणाऱ्या इंटरसिटी एक्सप्रेसमध्ये हा थरार घडला. या धक्कादायक घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत आतिश हायबते याचा एका प्रवाशाशी वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की दोघांमध्ये हाणामारी झाली. समोरील व्यक्तीने आतिशच्या पोटात चाकू खुपसला. रक्ताच्या थारोळ्यात सापडलेल्या आतिशचा मृत्यू झाला. खून करणाऱ्या आरोपीचा प्रवाशांनी व्हिडिओ केलाय. आरोपी खून करून पसार झाला. रेल्वे पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली आहे.
त्याला काय केलं बरं सांगा एक बार, तुम्ही सांगा एक बार. आम्ही उमरीमधून आमच्या सोबत बसलाय त्यानं. नाही नाही, ए ए ए ए, ए, थांब तू, तू थांब, तू चाकू खूप चला त्याला, तू थांब. ए ए ए भडव्या, त्याला धरा हो दादा, धरा त्याला, त्याला धरा. अहो त्याला धरा, त्याला लई गलीच मारलाय हो, त्याला धरा, धरा त्याला, ते मेलाय ते गेलो. त्याला पोलिसाच्या हवाले करू, त्याला होणार ना. त्याला काय केलं बरं सांगा एक बार, तुम्ही सांगा एक बार. आम्ही उमरीमधून आमच्या सोबत बसलाय त्यानं.